येळावीत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. तासगाव तालुक्यातील येळावी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सार्वजनिक ठिकाणी येळावी ग्रामपंचायतीतर्फे उपसरपंच दशरथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. बाबासाहेब पाटील हायस्कूलमध्ये सिद्धेश्वर शिक्षण मंडळाचे सचिव पंडितराव भोसले सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. येळावी विकास सोसायटी चेअरमॅन सुभाष पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. गावातील माजी सैनिक संघटना कार्यालय, जिल्हा परिषद शाळा, बाबासाहेब दादा पतसंस्था, संग्राम रामकृष्ण पतसंस्थेत मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. किड्स इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तिरंगा झेंड्याची आकृती सादर केली. गावातील सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. विविध परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून बाबासाहेब पाटील हायस्कूलचे नूतन मुख्याध्यापक मच्छिंद्रनाथ कांबळे यांच्या संकल्पनेतून शाळा इमारत बांधणीसाठी एक वीट माझ्या पवित्र विद्या मंदिरास या उपक्रमाची औपचारिकरित्या सुरुवात करण्यात आली आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून वाढदिवसा दिवशी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शाळेतील शिक्षकांनी शाळेस एक वीट भेट देण्याचा उपक्रम सुरू केला आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं सार्वजनिक ठिकाणी झालेल्या ध्वजारोहण वेळी ग्रामपंचायत अधिकारी उत्तमराव पाटील यांनी माझी वसुंधरा अभियान अंतर्गत आपला परिसर व गाव स्वच्छ ठेवण्यासंदर्भात शपथ दिली. लोकनेते विजयराव अण्णाराव पाटील, आर आर पाटील खरेदी विक्री संघाचे संचालक अनिल नाना पाटील, वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक विशालदादा पाटील यांच्यासह स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. एस बी एन मराठीसाठी प्रशांत सावंत, येळावी.